बघा, पोलीसातील 1450रिक्रुटांना मोठ्या चौरस आकारात उभे करून त्यांच्याकडून कवायत करून घेतली, तर किती जणांना कवायतीत भाग घेता आला नाही असा प्रश्न विचारला. प्रश्न आहे अनुमान तर्क, कधी कधी एखाद्या वेळेस हे बाय लॉजिक सुद्धा प्रश्न सोडावे लागतात. चौरस आहे लेकरांनो, चौरस म्हणजे काय तर ज्याच्या चारही बाजू, भुजा किंवा कडा म्हणा, तिन्ही शब्द समानार्थी सारख्या असतात. पोलीसातील 1450. आता पहिली गोष्ट, हे रिक्रूट काय आहे बाबा? रिक्रूट म्हणजे पोलीस किंवा सैन्यामध्ये नुकताच प्रवेश ज्यानं केला, म्हणजे आम्ही काय म्हणू त्याला, सैनिक म्हणू. ओके. पोलीसातील 1450 सैनिकांना मोठ्या चौरस आकारात उभे करून त्यांच्याकडून कवायत करून घेतली, तर किती जणांना कवायतीत भाग घेता आला नाही असा जो प्रश्न विचारला. हा एक चौरस आहे लेकरांनो, ज्याची बाजू 38 मीटर आहे असं म्हणून. चौरसाच्या सर्व बाजू ह्या सारख्या असतात. गेस करावं लागते लक्षात, चौरसाच्या सगळ्या बाजू सारख्या असतात सर. मग आता लक्षात घ्या, म्हणजे इथं समजा जर आम्ही 38 आणि 38चा जर वर्ग केला तर 1444 एवढा येतो. म्हणजे याचा अर्थ 38 मीटर बाजूचं जर समजा चौरस आकार असेल, चौरस आकृती मैदान असेल, तर त्या चौरस आकारामध्ये त्या सैन्यांना उभं करून जर कवायत घेतली तर अर्थातच 38चा वर्ग किती? 1444. प्रश्न विचारला की असं जर केलं तर कवायतीत किती जणांना भाग घेता आला नाही? सैनिकाची संख्या 1450, त्याच्यामधून 1444 वजा करायचे, उत्तर येणार 6. 6 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, लक्षात घ्या. सारख्या प्रमाणात प्रत्येक बाजूवर किती सैन्य उभं राहणार तर 1444 सैन्य उभं राहणार. 6 जणांना कवायतीमध्ये भाग घेता येणार नाही. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना, चिमुकल्यांना यश मिळावं या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला कळकळीनं असं वाटतं की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, त्यांच्या हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो, जेणेकरून त्यांचं हित साधलं जावं. शक्य झालं तुम्ही सुद्धा ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होऊन जाईल. गणिताची भीती राहणार नाही, पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्नसंच तसेच चौरसाची बाजू, परिमिती, कर्ण, क्षेत्रफळ काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.